नाम नहीं एक जश्न है भारत, रग रग में है जीत की आदत, ऐसा हुनर दुश्मन भी सलामी दे. तू सूरज हम तेरे उजाले, तुझसे जुदा नहीं होने वाले, आखिर तक हम सफर तिरंगे के. जय हिंद जो नस नस में है, हर बाजी फिर बस में है, जिद ठान के हिंदोस्तां बोले. सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां वन्दे मातरम्.
लोकसभेचा मतदानाचा चौथा टप्पा आज पार पडत आहे. आज मावळ या मतदारसंघासाठी मतदान सुरू झालेल्या प्रक्रिया आताच मी त्याच्यामध्ये मतदान करून आलेलं आहे. आणि निश्चितपणे मावळमध्ये जे इंडिया आघाडीचे उमेदवार आहेत संज्योत भिकू वाघेरे, हे प्रचंड बहुमताने निवडून येतील. कारण ही जी लढाई आहे ती जनता विरुद्ध मोदी सरकार अशी आहे. ज्या पद्धतीनं लोकांना आश्वासनं दिली होती, आता अनेक त्याच्यामध्ये महिला भेटल्या की बाबा याच्यामध्ये आज 1100 रुपयाचा सिलेंडर आहे आणि त्या पद्धतीनं त्यांना त्रास होत आहे. जे युवक आहेत त्यांना 2 कोटी नोकऱ्या देऊ, 10 कोटी नोकऱ्या द्यायला पाहिजे, पण प्रचंड प्रमाणे आज याच्यामध्ये बेरोजगारी वाढलेली आहे. आणि अशा प्रकारे जे भारताचं संविधान आहे ते संविधान बदलण्यासाठी 400चा नारा त्यांनी दिला आहे. मग 400 पार आल्यानंतर ते भारताचं संविधान आणि नागरिकांच्या मताचा जो अधिकार आहे, त्याच्यावर लोकशाहीचा जो अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेनं दिलेला आहे, ते बदलण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. पण प्रचंड रोष जनतेमध्ये आहे, प्रचंड प्रमाणे हुकुमशाही विरुद्ध जनता अशी ही लढाई आहे. म्हणून आज जनता फार मोठ्या प्रचंड प्रमाणामध्ये मतदानासाठी बाहेर पडलेली आहे आणि याचा परिपाक 100% इंडिया आघाडी ही हुकुमशाहीचं सरकार उलटवून सत्तेवर येईल आणि या मावळ या मतदारसंघातून संज्योत भिकू वाघेरे हे प्रचंड मतानं निवडून येतील. कारण जे अगोदरचे खासदार आहेत 10 वर्ष ते बेपत्ताच राहिले, या मतदारसंघामध्ये कधी आलेलेच नाही आहेत. दिबा पडले आंतरराष्ट्रीय विमानतळाचा नामकरणाचा प्रश्न असेल, या विभागात प्रचंड औद्योगिकरण झाले असताना प्रचंड बेरोजगारी वाढलेली आहे, या भागातील जे अपघात घडतात त्यांचा प्रश्न असेल, JNPTचा जो निधी आहे तो CSR निधी या विभागातील जनतेसाठी न होता तो बाहेर जात आहे. या अनेक गोष्टींचा जो परिपाक आहे आणि त्याच्यामुळं प्रचंड अशी अँटी इन्कम्बन्सी श्रीरंग बारणे यांना आहे आणि त्याचा फायदा संज्योत भिकू वाघेरे यांना होऊन ते प्रचंड बहुमताने निवडून येतील.